नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. मी प्राध्यापक विनोद सुर्वे. मित्र हो, मागच्या तासिकेला आपण प्रयोग कशाला म्हणतात हे आपण अभ्यासलेलं आहे आणि प्रयोगाच्या कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग याच्याही पूर्वी कर्ता कसा ओळखावा, कर्म कसं ओळखावं या संबंधित आपण अभ्यास केलेला आहे आणि अगदी सविस्तरपणे त्या अभ्यास आपण त्या प्रकरणामध्ये केलेला आहे. तर मित्र हो, अगदी छोट्या छोट्या गोष्टीमुळे आपला प्रश्न कसा चुकतो हे आपण त्या प्रकरणाच्या माध्यमातून बघितलेलं आहे. परंतु प्रयोगाचे मुख्यतः तीन प्रकार पडतात आणि त्या तीन प्रकारामध्ये सगळ्यात शेवटचा जो प्रकार आहे तो म्हणजे भावे प्रयोग आणि भावे प्रयोग या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर मित्र करा आणि मधात स्किप करू नका. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण अगदी पाहता क्षणी तुम्हाला प्रयोग ओळखता येईल अशा प्रकारच्या शॉर्ट ट्रिक्स आपण या प्रकरणामध्ये घेतोय. तर बघा, तिसरा जो प्रकार आहे त्याचं नाव आहे भावे प्रयोग. भावे प्रयोग मित्रो बघा, भावे प्रयोगामध्ये निश्चितपणे या ठिकाणी एक गोष्ट लक्षात येतं, ते म्हणजे भावे म्हणजे काय, तर भाव किंवा भावना. आता एखादा विचार बोलून दाखवणे म्हणजे आपली भावना व्यक्त करणे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी त्या वाक्यामध्ये ज्या ज्या वेळेस भाव किंवा भावना आलेली असते, परंतु ही भावना कशाच्या रूपाने दर्शवली जाते, तर बघा आपण पाहिलं कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्यानुसार क्रियापदात बदल होतो, कर्मणीनुसार कर्मन कर्मानुसार कर्त्या क्रियापदामध्ये बदल होतो तो कर्मणी प्रयोग ठरतो आणि कर्त्यानुसार बदल होतो तो कर्तरी प्रयोग ठरतो. आता कशानुसार काय बदल होतो, परंतु या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं असं आहे की आता या ठिकाणी कर्ता प्रथमांत राहणार नाही, कर्म प्रथमांत राहणार नाही आणि क्रियापदाचं रूप हे वर्तमानकाळी आहे किंवा भूतकाळी आहे अशाच प्रकारचा आपण त्या ठिकाणी लक्षण सांगणार नाही. तर भावी प्रयोग ओळखण्याची काही गोष्टी आहेत, त्यालाच आपण खूण किंवा लक्षण असं म्हणतो. त्या जर आपण समजून घेतल्या तर मित्र हो, तुम्हाला इथं भावे प्रयोग अतिशय कमी वेळामध्ये ओळखता येईल. आता ती लक्षणे नेमकं कोणती आहे तर आपण समजून घेऊया. <clears throat> बघा या ठिकाणी म्हणूया त्याची असणारी जी लक्षणे आहेत ती लक्षणे कोणती, त्यामध्ये पहिल्यांदा घेऊया. वाक्यामध्ये कर्ता आणि क्रियापद हे प्रामुख्याने येतच असते आणि क्रियापद हे आपण पाहिलं की तो वाक्याचा कुटुंब प्रमुख असतो. कुटुंब प्रमुख म्हणजे त्याच्याशिवाय वाक्य पूर्ण होऊच शकत नाही. म्हणजेच या ठिकाणी ज्यावेळेस एखाद्या वाक्यामध्ये कर्ता असतो त्या कर्त्याला मात्र या ठिकाणी प्रत्यय आलेला असतो, प्रत्यय लागतो असं आपण म्हणूया. आता कर्त्याला प्रत्यय लागतो, जर वाक्यामध्ये कर्म असेल म्हणजे जसे कर्तरी प्रयोगाचे सकर्मक कर्तरी आणि अकर्मक कर्तरी असे दोन प्रकार पाहिले, तशाच प्रकारे इथं सकर्मक अकर्मक भावे प्रयोगाचे सुद्धा दोन प्रकार पडतात. ज्या ज्या वेळेस वाक्यामध्ये कर्म असेल कर्माला सुद्धा मित्र हो या ठिकाणी प्रत्यय लागतो. काय लागतो? प्रत्यय लागतो. आता बघा, कर्त्याला प्रत्यय, कर्माला प्रत्यय. पण ज्याही वेळेस क्रियापदाचं रूप असते ते मी तुम्हाला मागच्या वेळेस म्हटलं होतं, कर्तरी प्रयोगात बहुतेक वेळा वर्तमानकाळी असते आणि कर्मणी प्रयोगात बहुतेक वेळा हे भूतकाळी असते. आता इथे जर क्रियापदाचं रूप असेल म्हणजेच क्रियापद असल्याशिवाय वाक्य पूर्ण होत नाही, म्हणजे क्रियापद जर असेल तर क्रियापद हे नेहमीसाठी या ठिकाणी एक लक्षात ठेवायचं, नेहमीसाठी तृतीय पुरुषी नपुंसकलिंगी आणि एकवचनी असते, एक वचनी असते. मित्रो लक्ष घ्या, या ठिकाणी जेव्हा जेव्हा वाक्य आपण या ठिकाणी स्पष्ट करणार, त्याचं विश्लेषण घेणार, स्पष्टीकरण देणार, त्यावेळेस तुमच्या लक्षात येऊन जाईल की भावे प्रयोग हा नेमका कसा असतो. तर याची व्याख्या अशाच प्रकारे केली जाते, कर्त्याच्या व कर्माच्या लिंग वचनानुसार क्रियापदात बदल होत नाही. आतापर्यंत आपण पाहिलं कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्यानुसार बदल होतो, कर्मणी प्रयोगात कर्मानुसार क्रियापदात बदल होतो, परंतु इथे मात्र तसा बदल होत नाही. म्हणजेच म्हणताना आपण म्हणूया कर्त्याच्या व कर्माच्या लिंग वचन व पुरुषानुसार क्रियापदात बदल होत नाही. कशात बदल होत नाही? क्रियापदात बदल होत नाही. लक्षात द्या, या ठिकाणी लक्ष असणं गरजेचं आहे मित्र हो. कर्त्याच्या व कर्माच्या लिंग वचनानुसार क्रियापदात बदल होत नाही. क्रियापदात बदल होत नाही म्हणजे नेमकं काय होतं, तर ती रूप तशीच राहतात. मग नेमकी ही रचना असते कशी, तर आपण म्हटलं कर्त्याला सुद्धा प्रत्यय लागतो, कर्माला सुद्धा प्रत्यय लागतो आणि त्याचं क्रियापदाचं रूप हे नेहमीसाठी तृतीय पुरुषी नपुंसकलिंगी एकवचनी असते. तृतीय पुरुषी नपुंसकलिंगी एकवचनी असते. आता तृतीय पुरुषी आपण हा जो भाग आहे सर्वनामामध्ये शिकतोय, जसं प्रथम पुरुषी, द्वितीय पुरुषी, तृतीय पुरुषी. म्हणजेच या ठिकाणी नपुंसकलिंगी म्हणजे काय, तर लिंगाच्या प्रकरणात आपण नामाच्या प्रकरणामध्ये लिंग आपण पाहिले, त्याच्यामध्ये आपण पाहिलं नपुंसकलिंगी कसं असते, जेव्हा पुल्लिंगी नसते, स्त्रीलिंगी नसते आणि जेव्हा त्याचं निश्चितपणे लिंग सांगता येत नाही तेव्हा त्याला आपण नपुंसकलिंगी असं म्हणतो. मग या ठिकाणी एकवचनी असते, म्हणजे एक वचन आणि अनेक वचन जेव्हा आपण अभ्यासलं त्याच्यामध्ये एक वचन जसं ती असेल, तो असेल, मी असेल, असं आपण काय म्हणतो, एक वचन म्हणतो. परंतु पुस्तक असेल, पण याचंच आपण मीच आम्ही म्हणलं, तूच तुम्ही म्हणलं, तोच ते म्हणलं, तर या ठिकाणी अनेक वचन निर्माण होते. त्याच पद्धतीने इथं पुस्तकचं पुस्तके होते. या ठिकाणी मित्र लक्ष घ्या. आता आपण याची उदाहरणं पाहूया आणि उदाहरणानुसार आपण समजून घेऊया. पहिल्यांदा एक उदाहरण पाहूया आणि लगेच आपण पुढे जाऊया. <clears throat> आईने मुलीला समजावले. बघा, साधं सोपं वाक्य आहे, घरामध्ये बोलणारी आपण वाक्य या ठिकाणी घेतो आणि तीच परीक्षेमध्ये येतात, परंतु त्याची रचना जेव्हा आपल्या डोळ्यासमोर येते तेव्हा मात्र जेव्हा आपल्याला प्रश्न विचारला जातो तेव्हा तीच वाक्य दिसतात, परंतु त्याच्यामध्ये दडलेला जो भाव आहे तो भाव कशा स्वरूपाचा असतो हे आपल्याला मात्र कळत नाही. म्हणूनच आपण या ठिकाणी प्रयोगामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची वाक्यरचना घेतल्याच्या नंतर इथं समजून घेत असतो. बघूया, आईने मुलीला समजावले. काय वाक्य? आईने मुलीला समजावले. आता सुरुवातीला आपण पाहतो, जर समजा वाक्यातला प्रयोग समजून घ्यायचा असेल तर तो प्रयोग समजून घेत असताना पहिल्यांदा वाक्यातला आपण क्रियापद ओळखतो. काय ओळखतो? क्रियापद ओळखतो. मग वाक्यामध्ये क्रियापद कोणतं आहे? समजावले. कोणतं आहे? समजावले. त्यामधला आपण मूळ धातू काढत असतो. मग या ठिकाणी कोण आहे? समजाव. मग समजावणारा, समजावणारी, समजावणारे कोण? या ठिकाणी जेव्हा आपण नारा नारी नारे प्रत्यय लावतो वाक्यातला आपल्याला कर्ता भेटतो. समजावणारे कोण आहे? तर आई आहे. समजावणारी कोण आहे? आई आहे. आई वाक्यामध्ये कर्ता आहे, परंतु मी तुम्हाला सांगितलं ज्यावेळेस कर्ता प्रथमांत असतो त्यावेळेस कर्तरी प्रयोग असतो, ज्यावेळेस कर्म प्रथमांत असते त्यावेळेस कर्मणी प्रयोग असतो, आणि ज्यावेळेस कर्त्यालाही प्रत्यय लागतो आणि कर्मालाही प्रत्यय लागतो. आता हे वाक्यामध्ये कर्म आहे का? त्यापूर्वी आपण इथं पाहिलं की समजावणारी कोण आहे? आई आहे. आईला लागलेला प्रत्यय आहे. नंतर आपण समजावण्याची क्रिया कोणावर झाली? तर मुलीवर झाली. परंतु मुली या शब्दाला लागलेला ला प्रत्यय हे वाक्यामध्ये कर्म असलं तरी त्याला प्रत्यय लागलेला आहे. मग इथे आपण सरळ म्हटलेलं आहे कर्त्याला प्रत्यय येतो, कर्माला प्रत्यय येतो. आता क्रियापदाचं जे रूप आहे हे क्रियापदाचं रूप समजावले म्हणजेच तृतीय पुरुषी, नपुंसकलिंगी, लिंग निश्चित त्याचं सांगता येत नाही आणि एकवचनी आहे. म्हणजेच या ठिकाणी या तिन्ही गोष्टीचा हे क्रियापदाचं रूप अर्थबोध व्यक्त करते. मग ज्या वाक्यामध्ये कर्त्याला प्रत्यय लागून येतो, कर्माला प्रत्यय लागून येतो आणि क्रियापदाचं रूप तृतीय पुरुषी नपुंसकलिंगी एकवचनी असते त्यावेळेस आपला भावे प्रयोग असतो. कोणता प्रयोग असतो? भावे प्रयोग असतो. आपण आणखी पुढची उदाहरणं घेऊ आणि समजून घेऊया. मित्र पुढे जाऊया आपण. <clears throat> बघा, भावे प्रयोगाची उदाहरणं त्यामध्ये आपण या ठिकाणी घेऊया पुन्हा वाक्य. बघा, बघा मित्रो, हे तीन उदाहरण आहेत. आता ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष पेन हातामध्ये घेऊन या ठिकाणी लिहितो ती उदाहरणं आपल्या इथे आहेत, लक्षात घ्या. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की लिहिण्यामध्ये वेळ जातोय, परंतु मित्र हो, हे जेव्हा या पेनातून ही अक्षरं बाहेर पडतात ती अक्षरं पूर्णपणे तुमच्या नजरेसमोर आणि दिमागामध्ये जात आहे. बघा लक्षात घ्या, पहिलं जे वाक्य आहे मुलाने गाईला बांधले, मुलाने गाईला बांधले, या वाक्यामध्ये आपल्याला सुरुवातीला ओळखायचंय क्रियापद. मग क्रियापद ओळखत असताना आपण पाहतोय वाक्यातलं क्रियापद कोणतं आहे? बांधले. मूळ धातू कोणता आहे? बांध. या ठिकाणी नारा नारी नारे प्रत्यय लावा प्रश्न कोण न विचारा. बांधणारा, बांधणारी, बांधणारे कोण? कोण आहे बांधणारा? मुलगा. या ठिकाणी मुलाने, या ठिकाणी मूल या शब्दाला आपण या ठिकाणी कर्ता असं म्हणणार, परंतु कर्ता हा कसा आहे मित्रो? हा, याला काय लागला? प्रत्यय. प्रत्यय लागला. प्रत्यय लागला की एक गोष्ट लक्षात ठेवायची, दोनच प्रयोग तुमच्या समोर येणार, एक तर कर्मणी येणार किंवा भावे प्रयोग येणार. परंतु आता तुम्ही म्हणत असाल कर्मणी प्रयोग कसा? कर्मणी प्रयोगात कर्त्याला प्रत्यय लागून आलेला असतो. जसा प्रधान कर्तृ कर्मणीमध्ये मी तुम्हाला सांगितलं की ने प्रत्यय हा प्रधान कर्तृ कर्मणीमध्ये असतो, परंतु आपल्याला भावे प्रयोग बघण्यासाठी पहिल्यांदा कर्ता ओळखल्यावर कर्म ओळखावं लागतं. आणि कर्म ओळखत असताना बांधण्याची क्रिया कोणावर झाली? तर बांधण्याची क्रिया मित्र हो गायीवर झाली. आणि गाय वाक्यामध्ये नसताना गायीला आहे म्हणजे गायीला या कर्माला सुद्धा काय लागला? प्रत्यय लागला. म्हणून तुम्हाला मागच्या वेळेस मी म्हटलं होतं की इथे आपण बघा काय म्हटलं होतं, कर्त्याला प्रत्यय लागतो, कर्माला प्रत्यय लागतो, कर्त्याला आणि कर्माला प्रत्यय लागला आणि क्रियापदाचं रूप तृतीय पुरुषी नपुंसकलिंगी एकवचनी असते. म्हणजेच या ठिकाणी आपण म्हणतोय की मुलाने गाईला बांधले म्हणजेच गाई मुलाने या ठिकाणी सुद्धा ने प्रत्यय लागला, गाईला या ठिकाणी सुद्धा ला प्रत्यय लागला आणि बांधले हे क्रियापदाचं रूप तृतीय पुरुषी नपुंसकलिंगी आणि एकवचनी आहे. कसं आहे? एकवचनी आहे. म्हणजेच लक्षात घ्या, या ठिकाणी ज्यावेळेस कर्त्याला प्रत्यय येतो, कर्माला प्रत्यय होतो आणि क्रियापदाचं रूप तृतीय पुरुषी नपुंसकलिंगी असते, म्हणजे कोणता प्रयोग? भावे प्रयोग. कोणता प्रयोग? भावे प्रयोग. नंबर दोन, रामाने रावणास मारले. रामाने रावणास मारले. मारावे आणि मारले या ठिकाणी दोन आपण शब्द प्रयोग करतोय. मारले घेतलं असतं तरी सुद्धा तो भावे प्रयोगच असता. इथं मारावे घेतलं म्हणजेच या ठिकाणी तृतीय पुरुषी नपुंसकलिंगी एकवचनी हे क्रियापदाचं रूप आलं, परंतु मार या धातूला नारा नारी नारे प्रत्यय लावल्याच्या नंतर आपल्याला वाक्यातला कर्ता भेटतो, तर कोणता भेटतो सांगा? मारणारा, मारणारी, मारणारे कोण? कोण आहे? राम. राम वाक्यामध्ये येत असताना वाक्यात कर्ता आपल्याला भेटला, पण कर्ता कसा आहे? प्रत्यय लागून आला. नंतर मारण्याची क्रिया कोणावर झाली? रावणावर झाली. रावण कोण वाक्यात? कर्म. म्हणजेच या ठिकाणी आपण असं म्हणूया की मारण्याची क्रिया रावणावर झाली आणि रावण हे वाक्यामध्ये काय कर्म आहे, म्हणून या ठिकाणी याला आपण कोणता प्रयोग म्हणतो? भावे प्रयोग असं म्हणतो. कोणता प्रयोग म्हणतो? भावे प्रयोग असं म्हणतो. नंबर तीन, गुरुजींनी विद्यार्थ्यांना शिकवावे. गुरुजींनी विद्यार्थ्यांना शिकवावे. आता इथे सुद्धा क्रियापदाला प्रश्न केला, शिकवणारे कोण? गुरुजी. गुरुजी कोण वाक्यात? कर्ता. कर्त्याची क्रिया पुढे जाऊन कोणावर घडते? विद्यार्थ्यावर. मग विद्यार्थी कोण वाक्यात? कर्म. मग कर्माला सुद्धा ना प्रत्यय लागला, कर्त्याला सुद्धा नी प्रत्यय लागला, मग दोन्हीला प्रत्यय लागला आणि शिकवावे हे क्रियापदाचं रूप तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी आहे, म्हणून हा प्रयोग कोणता मित्र? भावे प्रयोग. आणि भावे प्रयोगाचे मुख्यतः दोन प्रकार पडतात. ही तीनही उदाहरणं सकर्मक भावेची आपल्याला सांगता येतात, परंतु आपण या ठिकाणी पुढे जाऊन त्याची दोन प्रकार अभ्यासूया आणि त्याची उदाहरणे घेऊया. सकर्मक भावे. बघा, सकर्मक भावेमध्ये काय असतं तर तुम्हाला माहिती आहे. कर्तरी प्रयोग पाहत असताना मी तुम्हाला सांगितलं की ज्या वाक्यामध्ये कर्म आलेलं असते त्याला सकर्मक असं म्हणतात. नंतर मग त्याला कर्तरी म्हणायचं का भावे म्हणायचं हे आपण ठरवूया. पण कर्म आलेलं असते म्हणजे वाक्यात काय असते? कर्म असते, हे लक्षात ठेवा. ज्या वाक्यामध्ये कर्म असते त्याला सकर्मक असं म्हटलं जातं आणि कर्म कसं ओळखावं हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. मग आपण या संदर्भात उदाहरण घेऊया आणि पुढे जाऊया मित्र. वाघाने बकरीला पकडले. नंबर दोन, शिकाऱ्याने सशाला मारले. आता मित्र दोनच वाक्य घेऊया, कारण आधीची घेतलेली वाक्य ही सकर्मकची होती आणि त्यामुळं आपला वेळ थोडा वाचेल सुद्धा आणि तुमच्या लक्षात सुद्धा लवकर येऊन जाईल. बघा, वाघाने बकरीला पकडले, वाघाने बकरीला पकडले. या ठिकाणी पकडले हे क्रियापदाचं रूप. पकड या धातूला ज्या वेळेस आपण नारा नारी नारे हे प्रत्यय लावतो आणि वाक्यातली आपल्याला कर्ता कोणता शब्द आहे हे शोधायचंय, तर पकडणारा पकडणारे पकडणारे कोण आहे मित्र? तर ते आहे वाघ. वाघ कोण आहे वाक्यात? कर्ता आहे. आणि कर्त्याला काय लागला? ने प्रत्यय लागला. म्हणजे वाक्यात कर्ता वाघ आहे आणि त्याला लागलेला ने प्रत्यय आहे. नंतर पकडण्याची क्रिया कोणावर झाली? तर ती झाली बकरीवर. कोणावर झाली? बकरीवर. मग या ठिकाणी कर्म आणि याला लागलेला प्रत्यय ला. मग कर्त्याला प्रत्यय लागला, कर्माला प्रत्यय लागला. क्रियापदाचं रूप तृतीय पुरुषी नपुंसक लिंगी, तृतीय पुरुषी नपुंसक लिंगी एकवचनी असते. अशा क्रियापदाला आपण भावे प्रयोग असे म्हणायचे. पण आता इथे कोणता प्रयोग पाहतो भावे प्रयोगामध्ये?
सकर्मक. म्हणजेच वाक्यामध्ये काय आलं? कर्म आलं. कर्म आलं म्हणून त्याला काय म्हणायचं? सकर्मक भावे म्हणायचं. काय म्हणायचं? सकर्मक भावे असं म्हणायचं. नंबर दोन, शिकाऱ्याने सशाला मारले. शिकाऱ्याने सशाला मारले. मारले हे या क्रियापदाच्या रूपाला आपण मार धातूला नारा नारी नारे प्रत्यय लावल्याच्या नंतर प्रश्न कोण विचारला तर आपल्याला कोण भेटते? शिकारी. शिकारी कोण आहे वाक्यात? कर्ता. बघा लक्ष द्या, व्यवस्थितपणे क्रियापदातला धातू काढा, त्याला नारा नारी नारे प्रत्यय लावा, प्रश्न कोण विचारा, वाक्यातला कर्ता भेटतो. आणि कर्त्याच्या पुढे जाऊन ज्या शब्दावर कर्त्याची क्रिया घडते त्याला आपण वाक्यात कर्म असं म्हणत असतो. हे मी तुम्हाला मागच्या तासिकेला व्यवस्थितपणे कर्ता कसा ओळखावा, कर्म कसं ओळखावं त्या प्रकरणात शिकवलेले मित्र. आता पुढचा भाग पाहण्यासाठी मागच्या भागाला थोडंसं ओव्हरलुक करणं गरजेचं आहे, म्हणून तो व्हिडिओ पाहणं तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपण डायरेक्ट काय करतोय, मार या धातूला नारा नारी नारे प्रत्यय लावतो, प्रश्न कोण विचारतो, मारण्याची क्रिया मारणारा कोण आहे तर शिकारी, म्हणून शिकारी वाक्यात कर्ता आहे आणि कर्त्याला लागला ने प्रत्यय म्हणून तो आहे भावे प्रयोग. पण भावे प्रयोग होण्यासाठी मारले हे क्रियापदाचं रूप तृतीय पुरुषी नपुसक लिंगी एकवचनी आहे, पण मारण्याची क्रिया कोणावर होते? सशावर होते. आणि ससा हा शब्द या ठिकाणी ला प्रत्यय घेऊन आला म्हणजे तो या ठिकाणी कर्म सुद्धा प्रत्ययात आहे आणि कर्ता सुद्धा प्रत्ययात आहे, म्हणून याला आपण या ठिकाणी सकर्मक भावे असं म्हणूया. काय म्हणायचं? सकर्मक भावे. आता जाऊया आपण दुसऱ्या प्रकाराकडे आणि तो आहे अकर्मक. अकर्मक भावे. बघा मित्र, अकर्मक भावे म्हणताना ज्यामध्ये कर्म नसते, ज्या वाक्यात कर्म नसेल त्याला अकर्मक असे म्हणतात. अ म्हणजे मी तुम्हाला यापूर्वी सांगितलं नाही आणि कर्म म्हणजेच नाही कर्म ज्याच्यामध्ये तो म्हणजे अकर्मक. मग इथे आपण त्याची उदाहरणं घेऊया आणि समजून घेऊया. बघा आता उदाहरण म्हणत असताना इथे आपण म्हणूया त्याने आता घरी जावे, तिने मोठ्याने बोलावे, बंडूने हळूहळू चालावे. हे तीन उदाहरण मित्र आपण पाहूया. आता या ठिकाणी त्याने आता घरी जावे, तिने मोठ्याने बोलावे, बंडूने हळूहळू चालावे. लक्षात घ्या, वावी वे मी तुम्हाला सांगितलं ज्या ज्या वेळेस या ठिकाणी विद्यार्थी क्रियापद येते, ते विद्यार्थी क्रियापद बहुतेक वेळा हे भावे प्रयोगाच्या अकर्मक भावेमध्येच येत असते आणि ते आपल्याला वाविवेन दर्शवत असते. कारण क्रियापदाचा अर्थ बघत असताना एक विद्यार्थी क्रियापद नावाचं जे क्रियापद आहे त्या क्रियापदामध्ये वाविवेवरून आपण ओळखतो. मुलांनी अभ्यास करावा, मुलांनी रांगेत उभे राहावे वगैरे वगैरे. असो, त्याने आता घरी जावे या वाक्यामध्ये आपल्याला शोधायचे क्रियापद. क्रियापद आहे जावे, म्हणजे जा. जाणारा कोण आहे तर तो आहे. तो हा शब्दाला लागलेला प्रत्यय कोणता आहे? न्याय. आता लक्षात घ्या, कर्त्याला प्रत्यय फक्त कर, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोगातच येतो. कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोगात. आता इथे वाक्यामध्ये आपल्याला कर्म शोधायचंय. जर कर्म असेल आणि ते प्रथमांत असेल तर कर्मणी प्रयोग सुद्धा होऊ शकतो. पण जर कर्म नसेल आणि कर्त्याला प्रत्यय लागलेला असेल तर तो भावे प्रयोग होईल. बघूया, जाणारा कोण आहे म्हटलं तर त्या म्हणजे त्याने तो त्याला ने प्रत्यय लावला. नंतर जाण्याची क्रिया कोणावर झाली तर मित्र हो त्याच्यावरच झाली. म्हणूनच मी तुम्हाला म्हणत असतो की कर्ता ओळखत असताना, कर्म ओळखत असताना जरीही आपल्याला त्याचं सूत्र माहीत असलं तरी सुद्धा घाई करू नका. अशा घाईमुळे बऱ्याचशा विद्यार्थ्याचा एक एक प्रश्न चुकलेला आहे आणि त्या प्रश्न सिली मिस्टेकमुळे त्यांना बरेच वेळ दुसऱ्या परीक्षेची वाट पाहावी लागली. म्हणून आपण तशी घाई करू नका. काही सेकंद कर्ता ओळखण्यासाठी जातात, लगेच कर्म ओळखायचंय. नाही तर काही विद्यार्थी काय करतात, जाण्याची क्रिया कोणावर झाली मग त्याच्यावर होते, त्याच्यावर होते म्हणजे यालाच लोक कर्म म्हणून टाकतात आणि हे मात्र कर्म आहे का? तर नाही मित्र. मग कर्म ओळखायचं नाही आधी, त्यासाठी कर्ता ओळखायचा. मग जाणारा कोण आहे तर तो आहे, म्हणजेच ने प्रत्यय त्याला लागला. वाक्यातला कर्ता मुख्य हा आहे, वाक्यातला कर्ता त्याने आहे आणि त्याची क्रिया, जाण्याची क्रिया कोणावर झाली? त्याच्यावरच झाली का घरावर झाली? काही जण तसे पण म्हणतात जाण्याची क्रिया घरावर झाली. घरावर नाही झाली, हा घरी गेला, घर त्याच्याकडे नाही आलं, लक्षात घ्या. म्हणून जाण्याची क्रिया त्याच्यावरच होते, म्हणजे कर्म सुद्धा तिथंच येते, म्हणजे वाक्यामध्ये कर्म नाही. आणि ज्या वाक्यामध्ये कर्म नसते त्याला आपण अकर्मक असं म्हणतो. काय म्हणतो? अकर्मक असं म्हणतो. आता प्रयोगामध्ये त्याला काय म्हणायचं तर कर्त्याला प्रत्यय लागलेला आहे म्हणून तो अकर्मक भावे. कोणता? अकर्मक भावे. नंबर दोन, तिने मोठ्याने बोलावे. बोलावे हे क्रियापदाचं रूप. बोलणारी कोण? ती. या ठिकाणी वाक्यातला कर्ता झाला. कर्त्याला या ठिकाणी ने प्रत्यय लागून आला. कर्त्याला प्रत्यय लागून येतोच, हे आपण स्पष्ट केलं पहिल्याच वेळेस. कारण या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं होतं की काय, पहा, कर्त्याला प्रत्यय लागतोच. जर वाक्यात कर्म असेल तर कर्माला सुद्धा प्रत्यय लागतो, परंतु इथे आपण पाहत असताना आता काय लागत नाहीये, पहा, कर्म वाक्यामध्ये नाहीये म्हणून त्याला प्रत्यय नाहीये, पण कर्त्याला प्रत्यय लागतोच. मग बोलण्याची क्रिया कोणावर झाली? तिच्यावरच झाली का मोठ्यावर झाली? नाहीये. या ठिकाणी हे कर्म नाही मित्र, म्हणजेच बोलणारी तीच आहे आणि बोलण्याची क्रिया सुद्धा तिच्यावरच झालेली आहे, म्हणजे वाक्यामध्ये कर्म नाही, त्याला अकर्मक भावे असं म्हणतो. कोणता म्हणतो? अकर्मक भावे. नंबर तीन, बंडूने हळूहळू चालावे. चालावे हे क्रियापदाचं रूप. मूळ धातू कोणता? चाल. नारा नारे नारे प्रत्यय लावा, प्रश्न कोण न विचारा, चालणारा चालणारी चालणारे कोण? कोण आहे? बंडू. बंडू कोण आहे वाक्यात? कर्ता. कर्त्याची क्रिया पुढे जाऊन कोणावर घडते हे पाहण्यासाठी आपण पहिल्यांदा पाहूया बंडूला काय लागला? ने प्रत्यय लागला, म्हणजे तो प्रत्ययामध्ये आलेला आहे. याचा अर्थ तो एक तर कर्मणी प्रयोग आहे किंवा भावे प्रयोग आहे. परंतु चालण्याची क्रिया कोणावर झाली? हळूहळूवर झाली का? नाही. बरेचसे विद्यार्थी म्हणतात हळूहळूवर झाली, तसं होत नाहीये. चालणारा तोच आहे, म्हणजे चालण्याची क्रिया त्याच्यावरच होणार आहे आणि त्याच्यावरच जेव्हा आपण कर्म न्याची प्रत्यय लावल्याच्या नंतर येत असेल तर समजून घ्यायचं की वाक्यामध्ये कर्म नसते आणि ज्या वाक्यात कर्म नसते त्याला आपण अकर्मक म्हणतो. आणि अशा विद्यार्थी क्रियापदाचं बहुतेक वेळा जो प्रयोग असतो तो प्रयोग आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो, तो म्हणजे अकर्मक भावे. कोणता प्रयोग? अकर्मक भावे. मित्रो, प्रयोग हे प्रकरण कर्ता कसा ओळखावा, कर्म कसं ओळखावं, कर्तरी प्रयोग काय, कर्तरी मधला सकर्मक काय, अकर्मक काय, त्यासोबत कर्मणी कशाला म्हटलं जातं, कर्म असल्याशिवाय कर्मणी प्रयोग होत नाही. ज्या ठळक ठळक बाबी आपण या ठिकाणी प्रामुख्यानं आणि व्यवस्थितपणे घेतलेला आहे. कर्मणीचे पाच प्रकार: प्रधान कर्तृ कर्मणी, शक्य कर्मणी, समापन कर्मणी, प्राचीन किंवा पुराण कर्मणी, नवीन कर्मणी, त्याला कर्मकर्तरी प्रयोग असं म्हटलं. त्याच पद्धतीनं भावे प्रयोगाचे हे एक सकर्मक भावे आणि अकर्मक भावे अतिशय महत्वाचं असलेलं हे प्रकरण आहे. तुम्ही ते निश्चितपणे आतापर्यंतही कोण ज्या विद्यार्थ्यांना चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल दाबा आणि लाईक सुद्धा करायला विसरू नका. आणि तुमच्या काही कॉमेंट्स असतील, काही प्रश्न असतील तर मित्र मला पाठवा, नक्की तुमचं स्वागत असेल.